तर मी म्हणलेलं तुम्हाला की मी ब्लाऊज वगैरे दाखवीन मी शिवताना वगैरे, पण तसा काय व्हिडिओ मला काढणं झालं नाही, कारण का आमचा हा तनू जागाच आहे आणि त्याच्यामुळं काही मला काढणं झालंच नाही. हे बघा, हे असं पेपर कटिंग असते माझं, तुम्हाला दाखवते मी. हे असं पेपर वगैरे कटिंग करून ठेवते मी. हे आता पाठचा गळा वगैरे आहे, चौकोनी गळा आहे. हे बाहीचे आहेत. हा बाहीचा असं मी पेपर कटिंग करते. पेपर कटिंग करून अस्तर कटिंग, अस्तर कटिंग करून मग पीसवर कटिंग करते मी. सो आता माझं फक्त पाठीमागचा म्हणजे बॅक साईडचं आणि बाही तेवढी झालेली आहे बघा. बघा, ही अशी बाही आहे, तो ही झालेली आहे, झालेला आहे, अर्धाच झालेला आहे. आता झालेला आहे जान्हवीला स्कूलमधून आणायचं टायमिंग. सो आता मी स्कूलमध्ये आणायला जाते तिला. आणि आज काय हा ब्लाऊज होणार नाही, आता हा उद्यावरच गेला, कारण का ती आली की मग तिचं नाश्ता वगैरे होतो, दोघींचा तिघींचा पण आमच्या नाश्ता होतो. परत मग तिथनं पुढं थोडं खेळायला जातात मुली, म्हणजे खाली मी खेळून आणते थोडं, आणि खेळून झाल्यावर परत मग स्वयंपाक वगैरे करायला लागतो. स्वयंपाक करून त्यांना जेवायला घालायचं. परत एक्झाम चालू आहे, एक्झामचा अभ्यास घ्यायचा. सो ह्याच्यातच दिवस पूर्ण जातो. आणि ब्लाऊज शिवायला म्हणजे कसं, काही काही जणी एका दिवसात दोन दोन तीन तीन शिवतात, पण माझा एवढा हात नसल्यामुळे मला जरा वेळ लागतो. हळूहळू होईल. तन्वी, तसं नको करू, हळूहळू होईल आता ते पण. आता हे मी पॅक करते आणि जान्हवीला आणायला जाते स्कूलमधून. हे आता नीट ठेवायला लागेल. हे आता पॅक केलेलं आहे असं. आता हे असंच ठेवून द्यायचं, मशीन ज्या त्या जागी लावायची आणि जायचं जान्हवीला आणायला. तर आता घेऊन आले जान्हवीला. आता दोघी पण बसलेत नाश्ता करत, कार्टून बघत बघत. आता मी पण लागलीच भाजी करून घेणार आहे आणि दूध पण ठेवलं आहे तापवायला. भाजी काय आज पावट्याचीच भाजी करणार आहे आणि भाकरी आणि भात आणि पोरींना भातावर वरण वगैरे करणार, कारण का परत त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे. तर पाणी येईल, सकाळी काय आलं नव्हतं पाणी आमच्या इकडे. सो 6-6:30च्या दरम्यान येईल पाणी. तर ते पाणी भरायला जातो आहे अर्धा तास, का डायरेक्ट भरून जातं, पण जरा खाली पण भरून ठेवायला लागतं, म्हणजे धुण्याला म्हणा, हातपायला हातपाय धुवायला वगैरे, तोंड वगैरे म्हणजे असं लागून जातं. सो आता फक्त भाजी टाकून घेणार आणि भात आणि भाकरी नंतर गरम गरम करणार. ठेवले बघा इथे. आता पोरी पण बसले जेवायला, आता मी पण जेवायला बसणार आहे, कारण का ह्यांनी उशिरा येणार आहेत, त्याच्यामुळं म्हणले तुम्ही जेवून घ्या, मला खूप वेळ लागणार आहे, 12-1 तरी वाजतील म्हणले. आता इथे पोरी बसले दोघी जेवायला. भात वरण आता मी पण जेवत बसते मस्तपैकी. या जेवायला.